नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अचानक मुलांनी थंडाईची फरमाईश केली आणि घरात जे घटक उपलब्ध होते त्यापासूनच मी झटपट थंडाई बनवली आणि तीही अगदी टेस्टी झाली. थंडाई करण्यासाठी मी गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवून घेतली आहे. कढई गॅसवर ठेवण्याआधी ती जरा ओली करून घ्यायची आहे. त्यात तळाशी थोडं पाणी राहिलं तरी काही हरकत नाही. आता मी त्यात दोन ग्लास दूध टाकून घेणार आहे. हे दूध मंद आचेवरच आता उकळू द्यायचं आहे. त्यात मी अगदी चिमूटभर केसर देखील टाकून घेतलेलं आहे. याच दुधातून अगदी थोडंसं दूध मी एका वाटीत काढून घेणार आहे. माझ्याकडे आता कस्टर्ड पावडर उपलब्ध नाही, म्हणून मी अर्धा चमचा तांदळाचंच पीठ या दुधात मिक्स करून घेणार आहे. तांदळाचं पीठ मिक्स करून हे दूध बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून थंडाईसाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी चार मिरे मी घेतलेले आहेत, पाच भिजवलेले बदाम साल काढून घेतलेले आहेत, तीन काजू घेतले आहेत आणि अगदी तीन ते चार पिस्ता घेतले आहेत. तसेच अर्धा चमचापेक्षाही कमी बडीशोप घेतलेली आहे. दूध देखील चाळून घ्यायचं आहे. तसेच मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे साखर देखील मी टाकून घेतली आहे. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. बारीक अशी पावडर आता या घटकांची करून घ्यायची आहे. तर थंडाई बनवण्यासाठी झटपट बनवलेला मसाला इथे रेडी आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बारीक अशी छान पावडर झालेली आहे. दूध चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यात तांदळाचं पीठ मिक्स केलेलं वाटीतील दूध टाकून घ्यायचं आहे. तसेच थंडाईसाठी तयार केलेला मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. आता हे दूध अगदी लो फ्लेमवर असंच दोन मिनटं उकळू द्यायचं आहे. चमच्याने जरा ढवळत राहायचं आहे. घरात जे साहित्य उपलब्ध होतं त्यापासूनच बनवलेली ही थंडाई आहे. अगदी घट्ट आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता ही थंडाई रूम टेम्परेचरला येईपर्यंत कढईतच राहू द्यायची आहे. ती कढईत अगदी पटकन थंड होईल. त्यानंतर एखाद्या भांड्यात काढून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात.
मी पातेलीत काढून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता मी पिण्यासाठी ग्लासमध्ये सर्व करून घेते. वरून तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे तर टाकू शकतात, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी इथे टाकलेले नाहीत. वरून आईस क्यूब टाकून थंडगार थंडाईची मजा तुम्ही घेऊ शकतात. तर या होळीला तुम्ही घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच थंडाई नक्की बनवून बघा. आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.